जास्त सरळ होऊ नका. समजूतदारपणा आणि कणखरपणा आवश्यक आहे. हा निसर्गाचा नियम आहे. हा जीवनाचा नियम आहे की जितके सरळ आणि साधे व्हाल तितके लवकर तुटून जाल. या जगात कोणी कोणाचं नाही. जो जास्त सरळ आणि भोळा बनण्याचा प्रयत्न करतो त्याला हे जग जगू देत नाही. ही एक कठोर सत्यता आहे. ही गोष्ट जितक्या लवकर तुम्ही तुमच्या डोक्यात बसवाल तितकं तुम्ही आयुष्य आनंदाने आणि समजूतदारपणाने जगायला शिकाल. चाणक्य नीतीमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की साधे आणि भोळ्या स्वभावाचे लोक अनेकदा फसवणूक आणि धोक्याचे बळी बनतात. म्हणून नेहमी सतर्क राहा आणि बुद्धिमत्तेचा वापर करा. समजूतदारपणा आणि संयमाशिवाय सरळ असणं म्हणजे स्वतःला कमकुवत बनवणं आहे. तुमच्या भल्याचा फक्त तुम्हीच विचार करू शकता, इतर लोक करणार नाही. म्हणून इतरांच्या म्हणण्यानुसार जगणं सोडून द्या आणि स्वतःच्या मर्जीने जीवनाचा मनसोक्त आनंद घ्या. तुमच्यामध्ये विवेकपूर्ण इग्नोरन्स असायला हवा. इग्नोर करायला शिकल्याने तुमच्या मानसिक समतोल टिकून राहतो. विवेकपूर्ण इग्नोरन्स म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा नकारात्मक गोष्टी आणि लोकांना दुर्लक्षित करणं. इग्नोर करणं आणि अहंकार दाखवणं यात फरक आहे. जर तुम्ही तुमचा अहंकार थोडा कणखर केलात तर तीच तुमच्या मजबूतीची खरी ओळख बनेल.